तर आज तृष्णाला गाडी शिकवायचं ठरलंय आमचं. तर गाडी भेट भेट चालवायला लागली. हिला क्लच माहित नाही, ऍक्सिलेटर माहित नाही, ब्रेक माहित नाही. पुढे बघ मोबाईल. असं तऱ्हेनं आज तिला चालवायला बसले. तिची ड्रायव्हिंग बघू शकता तुम्ही. एक पाय ठेवलाय मी, म्हणलं इमर्जन्सीला ब्रेक दाबायला तरी यावं. गालीने कुठेतरी खड्यात पलीकडे घे, पलीकडे घे, गालची नाही झालं. त्यावेळी धडकी असतोय त्या माणसाला पागल. हा सरळ जाऊ दे. अलीकडे यायला लागली, अलीकडे यायला लागली. अशा तऱ्हेनं हिची ड्रायव्हिंग बघ, बघू शकता ही समोर गाडी थांबवा बरं. आहा, वा वा, ब्रेक दाबायचा. हा, हा. आता काय करायचं? क्लच पूर्ण दाबायचा, पूर्ण. दुसऱ्या गिअरवर गाडी सोडायची नाही. आता पहिला गिअर टाकायचा. थांब म्हणून आम्ही गाडी शिकतोय. हा, दमाने क्लच सोडायचा. सोड दमाने, जाऊ दे. जे डंपर आला मागणं, जाऊ दे, जाऊ दे. हा, हो खरं चालू गाडी. अशा तऱ्हेने मागे डंपर थांबलाय. हा, दमाने सोडायचं. सोडायचं पाहिजे नॉर्मल, धडकूची ना उन्हाला. हा चल, जाऊ दे. दमाने दमाने, रेस कमी कर, बस जाऊ दे. हा जाऊ दे, चल. हा. पहिल्या गिअरची तर जजमेंट जुळलेली आहे. इकडे बघ, खाली चालली गाडी, खाली चालली. डंपर आलेला सांगतो मी पुढे थांबायला. सरळ जाऊ. ट्रॅक्टर आला पुन्हा. आता आता काय सांगणार नाही. भिवू नको, थांब.
ती जाते तिकडे.
भिवू नको, मी धरली ती. भिवू नको, रेस धरू नका. रेस सोडून दे सगळं. थोडा धर, बस जाऊ दे. बस ती भीती भेट जाऊन ट्रॅक्टर चाललाय. कसं झाला वर ट्रॅक्टर? हा अशा तऱ्हेनं रिक्षा चालली आणि गाडी चालवत आहे. तिकडे बघ, जाऊ दे. इंडिकेटर दे. पलीकडे दांडकं खाली वळायचं. घराकडे आलो म्हणून आमच्या.
कुठलं भांडण?
पलीकडे दांडकं उभं दिसत नाही दांडकं वर खाली. ही दांड खाली गाडी चालली, गाडी चालली खाली. ए, पागल.
कुठलं दांडकं?
हा, चल जाऊ दे. हा थांब थांब, जमा जमा. रेस वरचा पाय काढ. रेस वळ आता तुझ्याकडे थोडी, बस. वळ वळ तुझ्याकडे, वळ वळ. बस बस, सरळ कर. बस बस. Clutch brake, clutch brake, clutch brake, clutch brake. थांब, गाडी चालते. कर, चावी बंद कर. खाली खाली फिरवायची उलटी.